मी रसिकांच्या समोर आज तारपा नृत्य सादर करणार आहे.
तर स्टार्टिंगला तुम्ही जो व्हिडिओ बघितलाय ना, तो व्हिडिओ बघून प्रत्येक जणाला राग येईल. मी रात्री व्हिडिओ बघितला होता, मला सुद्धा खूप म्हणजे खूप राग आलेला होता. मी विचार केला रात्रीच व्हिडिओ बनवायला पाहिजे होता, परंतु आमच्याकडे लाईटीचा पण प्रॉब्लेम आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मी PRAMOD GAHALA आणि तुम्ही बघत आहात PRAMOD GAHALA channel. तर ज्या व्हिडिओमध्ये तो चाले करत आहे ना, त्याचे नाव आहे समीर चौगुले आणि हा एक हास्य जत्रेमध्ये कॉमेडी करताना झालेला आहे. तर त्यांनी तारपा नाचून दाखवलेला आहे आणि तारपा कसा नाचतात ना हे सुद्धा त्याला माहीत नव्हतं आणि त्यांनी तारपा नाचून दाखवलेला स्टेजवर. तर मी माझ्याकडून जाहीर निषेध करतो आणि पालघरच्या सर्व बांधवांना, सर्व आदिवासींना मी आवाहन करतो की नक्कीच तुम्ही 30 तारखेला चारोटी या ठिकाणी येऊन जाहीर निषेध करायचा आहे. तर नक्कीच त्या ठिकाणी या पालघर जिल्ह्यातील कलाकार, यूट्यूबर पूर्ण त्या ठिकाणी येणार आहेत. मी सुद्धा येणार आहे, तर नक्कीच तुम्ही सुद्धा या आणि समीर चौगुले आणि त्यांची पूर्ण टीम यांच्यावर आपण जाहीर निषेध करणार आहे. आम्ही आमच्यावर हसणं ना, आमच्या नाचावर हसणं ना, हे आमच्या पूर्ण आदिवासींना भिडलेलं आहे आणि ह्यांचा आम्ही जाहीर निषेध करणारच, करणारच, करणारच. तर नक्कीच 30 तारखेला तुम्ही चारोटी या ठिकाणी 9 वाजता सगळ्यांनी हजर व्हा. सगळ्या आदिवासी बांधवांना मी आवाहन करतो, नक्कीच या.